नमस्कार, घरचा स्वादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपली रेसिपी आहे पावभाजी. पावभाजीसाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. मी इकडे फ्लावर आणि वटाणा घेतला आहे, त्याचबरोबर शिमला मिरची घेतलेली आहे, बटाटा घेतलेला आहे, बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरलेला आहे, हळद, आलं लसणाची पेस्ट, गरम मसाला, पावभाजी मसाला आणि बटर. सर्वात प्रथम आपण कुकरमध्ये शिमला मिर्च टाकूया, त्याचबरोबर बटाटा ॲड करून घेऊयात. फ्लावर आणि वाटाणा पण ह्याच्यात ॲड करून घेऊयात. आणि हे शिजायसाठी ह्याच्यात मी थोडंसं पाणी ॲड करते. मी अजून थोडंसं पाणी ॲड करते आणि आपण मीठ टाकूया, जेणेकरून हे 3 ते 4 शिटीमध्ये व्यवस्थित शिजलं जाईल. आता आपण 3 ते 4 शिटी करून घेऊयात. आता आपला कुकर थंड झालेला आहे. ह्या प्रकारे इथे सगळं शिजलेलं आहे. आता मी ह्याला स्मॅशरने स्मॅश करून घेते. हे छान प्रकारे आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. आता मी इथे कढई तापायला ठेवली आहे. कढई तापल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बटर ॲड करणार आहोत. इकडे मी एक वाटी भर बटर घेतला आहे, तुम्ही तुमच्याप्रमाणे घेऊ शकता. थोडंसं बटर आणि थोडंसं तेल असं मिक्स करून जरी तुम्ही फोडणी घातली तरी काही हरकत नाही आहे. या प्रकारे आपला बटर मेल्ट झालेला आहे. आता ह्याच्यात सर्वात प्रथम मी कांदा टाकते. कांदा हा छान असा लालसर होऊस्तोवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
आता आपला कांदा हा असा लालसर झालेला आहे. त्याच्यात आता मी टोमॅटो ॲड करून घेते. टोमॅटो आणि कांदा हा छान असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता कांदा आणि टोमॅटो हा छान असा मेल्ट झालेला आहे. आणि आता मी आलं लसणाची पेस्ट ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. त्याचबरोबर थोडीशी हळद, गरम मसाला आणि पावभाजी मसाला आपल्याला ॲड करायचा आहे. आता आपण हे मिश्रण छान असं ढवळून घेऊयात आणि ह्याला थोडंसं शिजवून घेऊयात. या प्रकारे माझं मिश्रण शिजल्यानंतर मी परत त्याला स्मॅशरने स्मॅश करून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला कांदा हा पूर्णपणे तोंडात आला नाही पाहिजे किंवा हे पूर्ण आपल्याला पावभाजीचं जे स्मॅशर असतं त्याच्याने पूर्ण आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे मी इथे पूर्ण स्मॅश करून घेतलेलं आहे. ह्याला तेल सुटलं आहे, त्याचा अर्थ की आपले मसाले आणि छान असे शिजलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण कुकरमध्ये जे स्मॅश केलेलं होतं, शिजवून घेतलेलं मिश्रण ॲड करून घेऊयात. आता आपण ह्यात पाणी ॲड करून घेऊयात आणि हे छान उकळी 2 ते 3 उकळी येऊसोवर आपण ह्याला शिजवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता ह्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला हे छान असं 2 ते 3 उकळी येऊसोवर शिजवून घ्यायचं आहे. या प्रकारे आपली इथे पावभाजी रेडी आहे. जर तुम्हाला माझी पावभाजी आवडली असेल तर नक्की घरच्या स्वादला यूट्यूब चॅनलवरती व्हिजिट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी पावभाजी आवडली की नाही.